दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने अकलूजमध्ये घोड्यांचा बाजार सध्या भरलेला आहे. देश विदेशातून या बाजारात घोडे विक्रीसाठी येत असतात. घोड्यांच्या बाजारात होणारी उलाढाल कोट्यवधी रुपयांची असते. आपल्यासारख्यांच्या भुवया उंचावतील अशा या घोड्यांच्या किमती असतात. अगदी पाच हजारापासून ते पाच कोटी रुपयापर्यंतच्या या किमती ऐकून आपण चकित होतो. आता हे सांगण्याचं कारण इतकंच की एक बातमी आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून फुलंब्री तालुक्यातील तळेगाव वाडीत एका तीन वर्ष वयाच्या बैलाला अशी काही किंमत आली की ते ऐकून कोणीही चकित झालं तर नवल नाही. आता बैल आणि त्याच्या किमती सध्या किती आहेत तर वीस हजारापासून ते एक लाख रुपयापर्यंतच्या सध्या बैलाच्या किमती आहेत. अगदी एक लाख ते दोन लाखाच्या आत तर काही व्यवहार होतात. यापेक्षा सध्या तरी बैल बाजारात मोठे व्यवहार झाल्याचं काही दिसत नाही. एकतर शेतीमधील बहुतेक कामे ही ट्रॅक्टरच्या साह्यानं केली जातात. शेतकऱ्यांकडे बैलाची जोडी अगदी कमी प्रमाणात दिसते. ट्रॅक्टरने शेतीची मशागत सुरू झाली आणि मग पारंपरिक मशागत करणारी बैलजोडी आता दिसत नाहीये. याचा परिणाम अर्थातच त्याच्या किमतीवरही झाला. बाजारात मागणी कमी झाली आणि बैल विकणे जिकरीचं काम होऊन बसलं. तर सांगण्याचा मुद्दा असा की तळेगाव वाडीत वीस ऑक्टोबरला दोन शेतकरी पुण्याहून आले. कशासाठी आले तर त्यांना राजा नावाचा बैल पाहायचा होता. शंकरपटात शंकरपटात राजाने अशी काही कामगिरी केली आहे की त्याची ख्याती जगभर पोहोचली आहे. दोन हिंद केसरी आणि बारा वेगवेगळे पुरस्कार राजाच्या नावावर जमा आहेत. शंकरपटातील त्याची कामगिरी खूपच गाजलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, शंकरपट म्हणजे काय? तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर शंकरपट म्हणजे बैलगाडीची शर्यत. वेगवेगळ्या भागात या बैलगाडीच्या शर्यतीला वेगवेगळी नावे आहेत. काही शर्यतीचे नियमही वेगवेगळे आहेत. Pune, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरात बैलगाडी शर्यत असते, तर विदर्भात याला शंकरपट म्हणतात. शंकरपटाची परंपरा तीनशे वर्ष जुनी असल्याचं सांगितलं जात आहे. यात शर्यतीच्या वेळी दोन बैलगाड्या सोडल्या जातात किंवा एक बैलगाडीही सोडली जाते. दोन बैलगाड्या सोडल्या असल्या तरी सर्वात आधी निर्धारित केलेल्या ठिकाणी पोहोचणारी गाडी विजयी घोषित केली जाते. जर एक एक गाडी सोडली तर मग ही स्पर्धा घड्याळाच्या काटावर मोजली जाते. तर अशा या शंकरपटावर राजाची कामगिरी जबरदस्त ठरली. या राजाची ख्याती ऐकूनच पुण्याचे दोन शेतकरी पृथ्वीदादा कुटवड आणि बाबूराव आप्पा कामटे तळेगाववाडीला आले. हे दोघेही बैलाचे खास शौकीन आहेत, पण कामठे यांच्या वडिलांना बैलगाडी शर्यतीचा भारीच नाद आहे. वडिलांनी राजा आपल्या दावणीला असला पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून मग वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी बाबूराव आप्पा कामटे थेट तळेगाव वाडीत पोहोचले. येथील शाकेर आणि जाकीर मजीद खान या दोन भावंडांनी सांभाळलेला बैल म्हणजेच हा राजा, अवघ्या तीन वर्षाचा. पण बैल म्हणून नाही तर कुटुंबातील सदस्य म्हणूनच या दोन्ही भावांनी त्याचा सांभाळ केलेला. त्याला लहानपणापासूनच या दोघांनी शंकरपटाचं म्हणजेच बैलगाडी शर्यतीचं खास ट्रेनिंग दिलेलं. त्याच्या खाण्यापिण्यावर बारकाईनं लक्ष दिलं.
तळेगाववाडीत आल्यानंतर पुण्याच्या कामठे आणि कुटवड यांनी राजाला पाहिलं आणि पाहताच त्याच्या प्रेमात पडले. शाकेर आणि जाकेर यांच्यासोबत सौद्याला बसले. एक नाही, दोन नाही, तर सौदा ब्याऐंशी लाख रुपयांना ठरला. एका बैलाची किंमत ब्याऐंशी लाख रुपये ठरण्याची ही बहुधा पहिलीच वेळ असावी. याच गावातील काही दिवसांपूर्वी चिमण्या नावाच्या शंकरपटासाठीचा बैल चौसष्ट लाख रुपयांना विकला गेल्याची चर्चा होती. आता ब्याऐंशी लाख रुपये किंमत मोजून या पुण्याच्या दोन शेतकऱ्यांनी राजाला विकत घेतलंय. आपल्या मुलांनी इच्छा पूर्ण केल्याचे पाहून बापाचा ऊर भरून आलाय. कामटे आणि कुटवड या दोघांनीही राजाला आता शंकरपटात उतरवण्याचं ठरवलंय. बाकी काही म्हणा, पण बैलाला आलेली ही किंमत पाहून सगळ्या शेतकऱ्यांचा ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी शेतीचे कितीही यांत्रिकीकरण झाले तरी आपल्या सर्जा राजावरील प्रेम कायमच राहणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.